भिमाचा किल्ला जिमखान्यातील अत्याधुनिक साहित्यांचे लोकार्पण एकनाथराव खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते तसेच भीमाचा किल्ला जिमखाना अध्यक्ष रोशन जाधव यांनी मागील महिन्यात तरुणांसाठी मोफत अत्याधुनिक जिमखाना सुरू केला होता. भीमाचा किल्ला जिमखान्यात नवनवीन तसेच अत्याधुनिक व्यायामाचे साहित्य आणण्यात आले होते. भीमाचा किल्ला जिमखान्यातील अत्याधुनिक व्यायाम साहित्याचे लोकार्पण माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या हस्ते झाले. विशेष म्हणजे नाथाभाऊंनी स्वतः व्यायामाच्या साहित्यांवर व्यायाम करून पाहिला. भीमाचा किल्ला जिमखान्यातील नवीन साहित्यांच्या लोकार्पणानंतर नाथाभाऊंचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. रोशन जाधव यांच्यासह माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी वाढदिवसाचा केक कापला. या प्रसंगी नाथाभाऊंचे जोरदार स्वागत करण्यात आले. रोशन जाधव यांनी नाथाभाऊंना जिमखानाविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी रोशन जाधव, माजी आमदार साहेबराव घोडे, कैलास सूर्यवंशी, गोविंद आप्पा जाधव, जितू पाटील, बबलू जाधव, किरण महाजन, लंकेश शर्मा, तुषार खेडकर, देविदास तात्या, शिवनाथ जाधव, दादा निकम, विजय जाधव, साहेबराव काळे, बंटी शर्मा, Akshay Jadhav, वाल्मिक मराठे, किसन जाधव, सोनू जाधव यासह परिसरातील व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.